G M C government medical college Nanded अंतर्गत गट ड वर्ग चार संवर्गातील जी भरती प्रक्रि प्रक्रिया आहे गट ड साठीची, तर यासाठीचे पाहू शकता सातवी आणि दहावी पास उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. पाहू शकता ही जी अर्ज करण्यासाठीची लिंक आहे, ही परीक्षा जी आहे भरती परीक्षा टी सी एस मार्फत घेण्यात येणार असून यासाठीची लिंक जाहीर करण्यात आली आहे आणि अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून. शेवटची तारीख ही सोळा मे दोन हजार पंचवीस आहे. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे तर पाहू शकता ही अधिकृत जी लिंक आहे ही टेलिग्राम चॅनलवर त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, तुम्ही चेक करू शकता. आता या लिंकवर तुम्ही गेल्यानंतर पाहू शकता पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. तुम्ही डिटेलमध्ये जाहिरात चेक करणं सुद्धा आवश्यक आहे, कारण कोणत्या पदासाठीची शैक्षणिक पात्रता चेक करून त्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय. आता सिलेक्ट अर्ज करण्यासाठीचं तुमचं फिक्स झालेलं आहे निर्णय, तर यामध्ये पाहू शकता रजिस्ट्रेशनचा जो ऑप्शन आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जी नवीन विंडो ओपन होईल यामध्ये पाहू शकता तुम्हाला डिटेलमध्ये माहिती फिल आउट करायची आहे. तर काय काय लागणार आहे, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं पूर्ण नाव असेल, इथे पूर्ण नाव असेल पाहू शकता, तुमचं पहिलं नाव असेल, मिडल नेम असेल आणि शेवटचं आडनाव असेल. त्याच्यानंतर पाहू शकता इथे आईचं नाव असेल, वडिलांचं नाव, जन्मतारीख, त्याच्यानंतर पाहू शकता जेंडर आहे, मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर पाहू शकता इथे अल्टरनेट मोबाईल नंबर आवश्यक आहे. त्यानंतर ना ईमेल I D इथे टाकायचा आहे. ईमेल I D जो तुमचा आहे तो ईमेल I D confirm करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर पाहू शकता तुम्हाला सेंटर सिलेक्ट करायचे आहेत. तुमचं जवळचं जे परीक्षा केंद्र असेल ते परीक्षा केंद्र तुम्हाला पहिलं सब सिलेक्ट करणं आवश्यक आहे. पाहू शकता कोणकोणते सेंटर आहेत इथे. पहिलं सेंटर तुम्ही सिलेक्ट करू शकता सम-, सगळ्यात जवळचं, दुसरं थोडंसं लांबचं आणि त्यापेक्षा थोडंसं अजून लांबचं, अशा पद्धतीने तीन परीक्षा सेंटर प्रेफरन्ससाठी तुम्ही सिलेक्ट करू शकता. यानंतर सबमिश सबमिट करायचं आहे पाहू शकता. त्यानंतर जनरेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुमची जी मोबाईल नंबरवर त्याचबरोबर ईमेल I डीवर जो ओ टी पी प्राप्त होईल तो ओ टी पी प्राप्त पाहू शकता. ओ टी पी सबमिट करून कॅप्चा कोड सबमिट करून तुम्हाला रिव्हेरीफाय करायचं आहे. रिव्हेरीफायसाठी पाहू शकता इथे रिव्हे व्हेरीफायवर क्लिक केलं की या पद्धतीने सगळी जी तुमची माहिती आहे ती पुन्हा एकदा चेक करण्यासाठी तुमचा ऑप्शन ओपन होईल. यामध्ये तुमची सगळी जी माहिती आहे, इन्फॉर्मेशन असेल, तुमचं नाव असेल, तुमचं जन्मतारीख असेल, आईवडिलांचं नाव आहे, मेल I D, हे सगळं रिव्हेरीफाय केल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या मेल I डीवर तुमचा जो I D आणि पासवर्ड तुम्हाला उपलब्ध होईल. याने तुम्हाला जो लॉग इन सेक्शन आहे या लॉग इन सेक्शनवर जाऊन लॉग इन करायचं आहे. हा लॉग इन फॉर्म आहे. या लॉग इन फॉर्मवर लॉग इन केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने ही टॅब उपलब्ध होईल, ही टॅब ओपन होणार आहे. तर यामध्ये पाहू शकता ही तुमची लॉग इन झालेलं आहे. लॉग इनमध्ये इथे ॲप्लिकंट डिटेल्स आहेत, जे तुम्ही आता फिल आउट केलेले आहेत तेच ॲप्लिकंट डिटेल्स आहेत.
तर आता तुम्हाला काय करायचं आहे, पोस्ट सिलेक्शन करायचं आहे. तर पोस्ट सिलेक्शनचा दुसरा जो ऑप्शन आहे तुम्ही सिलेक्ट केलात, इथे क्लिक here for apply या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पोस्टसाठीचं सिलेक्शनसाठीची नवीन टॅब ओपन होईल. या व्यतिरिक्त पाहू शकता तिसरी जी टॅब आहे यामध्ये हेल्प डेस्कसाठीची आहे. तुम्हाला काही शंका किंवा काही प्रॉब्लेम, टेक्निकल इश्यू असल्यास तुम्ही हेल्प डेस्कवर क्लिक करून तुमचा जो सं इश्यू आहे, प्रॉब्लेम आहे तो तुम्ही सांगू शकता. इथे ऑप्शन आहे तो सिलेक्ट केला जाऊ शकतो. सिलेक्शननुसार हेल्प डेस्कसाठीचा जो काही इश्यू आहे, टेक्निकल प्रॉब्लेम, तो सांगितला जाऊ शकतो. असे हे तीन टॅब आहेत. आता आपण जी टॅब आहे पोस्ट सिलेक्शनची, click here for apply click केल्यानंतर अशा पद्धतीने ही टॅब ओपन झालेली आहे. इथे काय काय ऑप्शन आहेत पाहू शकता वरती टॅबमध्ये. पर्सनल डिटेल, तुमची स्वतःची माहिती जिथे तुम्ही पोस्ट सिलेक्ट कराल, त्याच्यानंतर ॲडिशनल डिटेल्स असतील, त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस असेल, त्याच्यानंतर पाहू शकता तुमचे क्वालिफिकेशन आणि अनुभवाची माहिती असेल आणि त्यानंतर ना तुमचं डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. जे बेसिकली जे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत तेच तुम्हाला अपलोड करावे लागतील आणि त्याच्यानंतर पेमेंट असेल. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस असणार आहे. टी सी एसमार्फत या अगोदर तुम्ही भरती परीक्षेसाठी अर्ज केला असेल तर सेम पद्धतीने ही प्रोसेस आहे, यामध्ये कोणत्याही पद्धतीचा बदलाव नसणार आहे. पाहू शकता आता अप्लाय करण्यासाठी तुम्ही पोस्ट सिलेक्ट करायची आहे. ज्या वेगवेगळ्या पोस्ट आहेत त्या तुम्हाला इथे सिलेक्ट करायच्या आहेत. इथे ऑप्शन आहे या पद्धतीने पाहू शकता. तर आपण इथे पोस्ट सिलेक्ट करायची आहे, पोस्ट नेम या पद्धतीने पाहू शकता. ऑपरेशन थिएटर सर्वंट आहे, बार्बर, टेलर, धोबी आहे, stretcher bearer, laboratory servant, cook assistant आहे, एक्सरे सर्वंट आहे, कॅज्युअलिटी सर्वंट, पिऊन आहे. तर या पद्धतीने तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करताय ती पोस्ट सिलेक्ट केलीत. पोस्ट सिलेक्ट केल्यानंतर पाहू शकता पुढे पोस्ट कोड जो आहे तो ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी फिल आउट होईल. यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट नंबरसुद्धा ऑटोमॅटिकली येईल, ॲडव्हर्टाइजमेंट डेट जी आहे तीसुद्धा येईल. यानंतर तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती जी आहे ती ऑटोमॅटिकली तुम्ही अगोदर फिल आउट केली होती तीच ऑटोमॅटिकली इथे ऑटो फिल होईल. यानंतर पाहू शकता तुमचं वैवाहिक तपशील असेल, मॅरिड अनमॅरिडसाठीची लग्नाची तारीख इत्यादी माहिती. त्याच्यानंतर पाहू शकता टेस्ट सेंटर पुन्हा एकदा तुम्ही सिलेक्ट केलेले आहात, त्यामुळे परत एकदा सिलेक्ट करायची आवश्यकता नाही आहे. इथे तुम्हाला कॅटेगरी, तुमचा जो प्रवर्ग आहे, नॅशनॅलिटी, डोमेसिल याबद्दलची माहिती इथे सिलेक्ट करायची आहे. डोमेसिल नंबर इथे एंटर करणं, टाकणं आवश्यक आहे. इथे सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची आहे. नॅशनॅलिटी सिलेक्ट केल्यानंतर इथं जो डोमेसिल सर्टिफिकेट तुम्हाला प्राप्त झालं आहे, जारी करण्याची तारीख, त्याचबरोबर जिल्हा जिथून तुम्हाला सिलेक्ट जे डोमेसिल सर्टिफिकेट आहे ते जारी करण्यात आलं आहे त्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी येईल. त्याच्यानंतर कास्टची माहिती, कोणत्या कास्टमधून तुम्ही येतात, ओपन असेल तर तुम्ही ओपन सिलेक्ट करू शकता. प्रवर्ग आणि प्रवर्ग तुम्ही वेगळा सिलेक्ट करत असाल तर जातीचं प्रमाणपत्र, सर्टिफिकेट नंबर इत्यादी तुम्हाला इथे टाकणं आवश्यक आहे आणि ते सगळे पुढे डॉक्युमेंट अपलोड सेक्शनमध्ये अपलोड करणंसुद्धा आवश्यक आहे.
यानंतर इथे पाहू शकता प्रमाणपत्र जे असतील, ओळखीचं चिन्ह जे आहे तुमच्या हातावर खुणा असेल किंवा पायावरच्या खुणा, ओळखीचं चिन्ह म्हणून तुम्ही ते सबमिट करू शकता, टाकू शकता. त्यानंतर पाहू शकता इथे ओळखपत्राचा क्रम जो ऑप्शन आहे, या ओळखपत्र जे आहे I D card असेल तुमच्याकडे, वोटर कार्ड असेल, आधार कार्ड, ते सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केलेलं तुम्हाला इथे त्याचा नंबर आणि त्याचं नाव जे आहे तुमचं नाव स्वतःचं ते सबमिट करून इथे सिलेक्ट करून सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आता या पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस झाली पर्सनल डिटेल्ससाठीची. दुसरा डे दुसरा जो सेक्शन आहे यामध्ये जास्त कोणती वेगळी माहिती नाही आहे. पाहू शकता ॲडिशनल डिटेलमध्ये तुमचा ॲड्रेस येईल, ॲडिशनल डिटेलमध्ये अजून माहिती असणार आहे जी विचारली जाईल. तुम्ही म्हणजे येस नो येस नो टाईपचे क्वेश्चन जे असतात ते प्रश्न विचारले जातात तुम्हाला. तुम्हाला जर आपण म्हणजे दुसऱ्या आरक्षणाअंतर्गत तुम्ही जर अर्ज करत असाल, म्हणजे प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल किंवा इतर जे महिला आरक्षण आहे, खेळाडू आरक्षण असेल, या अंतर्गत अर्ज करत असाल तर एस सिलेक्ट करून त्या तुमचा जो जातीचं किंवा तो सर्टिफिकेट आहे त्या प्रवर्गासाठीचं समांतर असेल किंवा कॅटेगरीनुसार असेल ते तुम्हाला इथे सबमिट करावं लागतं, त्याची माहिती द्यावी लागते. त्यानंतर ना कम्युनिकेशन डिटेल्स जो ऑप्शन आहे यामध्ये तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे तुम्हाला. सेम ॲड्रेस असेल तर सेम सिलेक्ट करून दोन्ही ॲड्रेस एंटर करायचे आहेत. क्वालिफिकेशनमध्ये आता काय काय क्वालिफिकेशन आवश्यक आहे ते तुम्ही टाकणार आहात. त्याचबरोबर पाहू शकता तुमचं जे जास्त शैक्षणिक पात्रता आहे यापेक्षा जास्त म्हणजे तुम्ही सातवी ते दहावी आवश्यक आहे असं समजलं तर तुमच्याकडे जर बारावी केली असेल, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्या पद्धतीचं शैक्षणिक पात्रतासुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता ही शैक्षणिक पात्रता टाकल्यानंतर तुमच्याकडे जर अनुभव असेलच तर तुम्ही तो अनुभवसुद्धा सबमिट करू शकता. आता हे ऑप्शन झाले टाकून की त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट मॅन्डेटरी जे डॉक्युमेंट असतात जे आवश्यकच असतात अपलोड करणं, त्याच्यामध्ये काय काय असेल तर पाहू शकता डोमेसाईल सर्टिफिकेट अपलोड करावं लागतं, दहावी बारावीचे मार्कशीटसुद्धा अपलोड करावे लागते. त्याचबरोबर जर तुम्ही याच्यामध्ये दहावीचे मार्कशीट आवश्यक आहे, दहावी शैक्षणिक पात्रता आहे तर मॅन्डेटरीमध्ये दहावीचे मार्कशीट अपलोड करणं आवश्यक असेल. त्यानंतर जर अतिरिक्त शैक्षणिक तुमचं शिक्षण झालं असेल तर ते सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. त्याच्यानंतर तुमचं I D proof असेल ते टाकावं लागेल. त्याच्यानंतर जातीचं सर्टिफिकेट असेल, इतर जर तुमचं शैक्षणिक पात्रता असेल M S C I T वगैरे तर त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आणि डॉक्युमेंट अप अपलोड केल्यानंतर तुम्ही सबमिट केल्यानंतर सगळी माहिती तुम्हाला रिव्हेरीफाय करण्यासाठी येईल. आणि रिव्हेरीफाय केल्यानंतर पाहू शकता शेवटचा जो ऑप्शन आहे सबमिट केल्यानंतर पेमेंट जे आहे म्हणजे खुल्या प्रवर्गासाठीचं एक हजार रुपये आणि मागास प्रवर्गासाठीचं नऊशे रुपये पेमेंट करून तुमचा फॉर्म जो आहे सबमिट होऊ शकतो. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस आहे. या प्रोसेसमध्ये कोणताही अडथळा आला, कोणताही प्रॉब्लेम आला तर हेल्प डेस्कचं ऑप्शन आहे, हेल्प डेस्कवर क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन आहे क्लिक here select केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने जे हेल्पलाईन नंबर आहे हे ऑप्शन ओपन होईल. इथे तुम्ही तुमचा प्रॉब्लेम जो आहे हा सांगू शकता. हा ऑप्शन उपलब्ध आहे सि-, सिलेक्शन केल्यानंतर. तर अशा पद्धतीने पाहू शकता तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर हेल्प डेस्कमध्ये सांगितलं जाऊ शकतो आणि या पद्धतीने तुमचा जो अर्ज आहे पूर्णपणे सबमिट केला जाऊ शकतो. महत्त्वाचे जे डॉक्युमेंट आहेत ते आत्ताच अपलोड करावे लागणार आहेत, जे मॅन्डेटरी आहेत, म्हणजे आपण म्हणू शकतो की जे आवश्यकच आहेत ते तुम्हाला सबमिट करावेच लागतील. तर डॉक्युमेंट तुमच्याकडे स्कॅन पद्धतीने तयार असणं आवश्यक आहे. यामध्ये तुमचा फोटो आहे, त्या त्याच्यानंतर पाहू शकता तुमची सही, सही जी आहे त्याचा स्कॅन कॉपीसुद्धा तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. डोमेसिल असेल, तुमचा I D proof, address proof असेल त्याचे डॉक्युमेंट, त्याचबरोबर जातीचं प्रमाणपत्र आहे, तुमचं आरक्षण ज्या पद्धतीने ज्या आरक्षणामधून तुम्ही लाभ घेऊ इच्छिता त्याचं सर्टिफिकेट असेल, या पद्धतीचे सगळी कागदपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे आणि अशा पद्धतीने हा अर्ज तुम्ही भरू शकता. टी सी एस मार्फत ही परीक्षा आयोजित करण्यात येत आहे. या संदर्भात काही समस्या असल्यास, काही प्रॉब्लेम असल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.